नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी रविवार आहे, सुट्टी आहे आज. आत्ताच उठलो आहे, लेट उठलो आज. आणि आजचा दिवस कसा झाला मला पण नाही माहिती. तर आजचा दिवस मला कसा जातो मी ते तुम्हाला दाखवेन. तर चला मग कंटिन्यू राहा व्हिडिओवर.
वेळ चल ब्रश करायला.
हो, रात्री केस त्याला सोडून झोपू नको. आता मोठी झाली ना केस, मग त्याला जटा पकडतात आहे की नाही? मग केस दुखतात ना केसाचं तेव्हा, है ना, है की नाही? दुखतात ना मग. दे रे बा. 8 दे दे. हां हां, चक्र झाला चक्र. तिला घे ना आंघोळ घालायला. इकडे बघ, इकडे बघ, अशी <laughs> कशाला तंबुरा परत बांधायची आपल्याला. तर नाव करशील ना तू, केस नाही बांधायची. तू इथे उठून खिडकीवर उभी राहिली आता, आताच उठली. केस बिस बांधली मी तिची आताच. आता फक्त आंघोळ करायची ना अबू. हा, तर आंघोळ करा. आणि बारकी गेली आंघोळीला, तर दाखवतो तुम्हाला. आता जो आंघोळ करते, बालडीमध्ये बसले. हे रावी, <laughs> मजा येते. गरम आहे पाणी, अरे गरम आहे पाणी. हे अबू, रावी इकडं गरम आहे. <laughs> पाणी पियायचं नाही बाबू, ते पियायचं नाही. ते आंघोळ करते आता. अच्छा झोपल्या माझ्या. बघा ना, 10 वाजायला तरी उठल्या नाहीत. daily च आहे त्यांचं. परीने येऊन लावली TV लावली आहे बघा आता. का भाविकांनी 600 सुरमई 300ला घेतली आणि एकदम ताजी आहे. 600 रुपये बोलला, 300ला दिला ना त्यांनी. भाव केला की सर्व काही होतं, हे बायकाच करू शकतात. मंडळी सुरमई मी फ्राय करतोय बघा, बायकोने मला कामाला लावलंय. हे बघा रविवार असलं की मी मलाच कामाला लावते, एवढा नाही कामाला लावत नाही.
स्वतःहून करतोस काम, मी नाही.
हो हो भाऊ खाय बघ दिले. तर मंडळी आम्ही उठून आता फ्रेश बिश झालोय, मस्तपैकी बत्ती लावून आलोय ना भाऊ तिच्या बाप्पाची. तर आता आम्ही जरा खालती राऊंड मारायला चाललोय. परीला नोटबुक घ्यायचे आहेत, ते घ्यायला चाललोय आम्ही दुकानात. ते 2 नोटबुक घेऊन येणार, उद्या शाळेला लागते तिला. तर चला मग जाऊया, घेऊन येऊया आपण. ती परी आता झोपली 8 वाजता आणि रावी उठली माझी. तर आता निघतोय आम्ही, चला मग. मंडळी खालती जाऊन आलोय घरी. बारकी आणि भाविका गेले आईकडे तिच्या, बोलवलंय जरा. आणि परी तर अजून झोपलेलीच आहे. तर घरात कोणच नाही, भाच्या पण गेल्यात मालवणी जत्रा भरली आहे रावलपाड्यात, तर त्या तिकडे गेले. त्या येतील आता 10:30पर्यंत, 10-10:30ला इथे वाजतील त्याला. आणि मी एकटाच आहे आणि परी आहे. आई आताच आली कामावरनं, ती तिकडे समोर बसली आहे. तर घरात आता कोणच नाही, पूर्ण घर खाली आहे. दाखवतो तुम्हाला, दोघंच आहे आम्ही घरात. घरात कोण नाही, मी एकटाच आहे आणि माझी परी झोपली आहे, आई समोर बसली आहे. हे बघा, परी इथे माझी झोपली आहे 8 वाजता आता दिवसभरात. म्हणजे घरात कोण नसलं ना तर घर चावायला येतं. तर मी एकटाच आहे आता, बसलो इथे. TV पण बघायला बघून कंटाळा आलाय मला, तर मी इथे घरातच आहे. तर विचार करतो आता जरा आराम करतो ते येईपर्यंत जरा. रावीचं कसं चाललंय बघा आमच्या. हे कुठे यायचं बाबू तुला? कुठे यायचंय? दुकानावर? दुकानावर जायचंय? काय घ्यायला? दूध घ्यायला? चल चप्पल घाल, चप्पल घेऊन ये आतली. चप्पल हा आतमध्ये आहे. हो आतमध्ये आहे. जा लवकर घेऊन ये. हा फ्रीजच्या बाजूला आहे, जा
ट्रेन मध्ये बसतोय मम्मी पप्पा ट्रेन मध्ये बसले.
<laughs> जा लवकर. गेले आणायला आतमध्ये.
वर गेलाय बघ
नवा म्हणजे दोन्ही घेऊन आला. चप्पल घाल आता. भाऊ तुला माऊली खूप आवडतो, माऊली आवडतो, त्याचे व्हिडिओ आवडतो तुला? व्हिडिओ आवडतात ना? आवडत? बंद कर टीव्ही, टीव्ही बंद करू, बंद करू टीव्ही करा. माऊलीचा व्हिडिओ लागल्याशिवाय जेवणाचा घास नाही जात तोंडात.
तो माऊली बघ, मिकी माऊस चालला, उड्या मारणार आता बघ.
हे बघा दुकानात जायचं बोलले आणि तिथे माऊली बघत बसली.
गेला बघ आता.
मी नाही येत आहे.
भाऊ मम्मा पण येते, घे घे घे, कडी लावून जाऊया. चल चल, खेच खेच. बघा मंडळी दुकानावर जायला किती जोरात खेचते तिला, ताकद बघा किती लावते. तिला जायचं दुकानावर.
एरोप्लेन कसा फनी आहे बघ एरोप्लेन.
<laughs> ढकललाय.
तुम्हाला काय देणार आहे दुकानात गेल्यावर? काय देणार?
खाऊ भाऊ खाऊ,
तुम्हाला काय देणार दुकानात गेल्यावर?
जाऊया ना दुकानावर, जाऊया ना.
दुकानात गेल्यावर काय देणार?
दूध आणायचंय ना तुला, दूध प्यायचंय ना, चल
गोलावाला गोला खातो, आईस्क्रीम खातो.
चल जाऊया बाबू. उद्या ऑफिसला जायची, इस्त्री कपड्यांची तयारी करतोय, इस्त्री करतोय मी सर्व. 4 जोडे आहेत, 4 शर्टाच्या आधी करून घेतो. तर जायचं ना बाबू. हो, जॉब पण बघायला लागतो सर्व. जॉब करून व्हिडिओ बनवतोय, प्लीज सपोर्ट करा. हे माझी परी इथे केळं खाते, मी इस्त्री करून घेतो हा बाबू. तर चला भेटू इस्त्री करून. तर मंडळी जेवण बिवण झालेलं आहे, आता अंथरूण टाकलं आहे आणि आता झोपायला टाईम झाला आहे, 11:30 झाले. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.